amravati शहराच्या शेजारी असलेल्या श्री क्षेत्र रेवसा येथे श्री मुरलीधर ब्रह्मचारी महाराज संस्थानच्या वतीने एकोणतीस जानेवारी ते चार फेब्रुवारीपर्यंत सात दिवसीय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. श्री क्षेत्र देव महाराज यांचे संगीत, श्री गुरुचित्र वाचन तर भगवताचार्य वैभवश्री यांचे श्रीमद भागवत कार्यक्रम संपन्न करण्यात आला. चार फेब्रुवारीला श्री मुरलीधर व ब्रह्मचारी महाराज यांच्या मंदिरापासून संपूर्ण गावात पालखी दिंडी काढण्यात आली. मंदिरावर रोषणाई तर रस्त्यावर रांगोळी सजल्याने संपूर्ण गावामध्ये भक्तिमय वातावरण दिसून आले. पाच फेब्रुवारीला गोपालकाला महाप्रसाद, रथयात्रा, दहीहंडी महाआरती कार्यक्रमाचे आयोजनही करण्यात आले आहे.
ज्ञान आत्म ज्ञान राजा मा कैवल्य तेजा हे वटी साधू संत म्हणून दिला मा आत्म ज्ञान राजा हे प्रकाश गुय बोधे विश्व ब्रह्माची केले रामाच्या नाथ चरणी मस्तक ठेवी. श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगद्वा प्रकाश नाथनानंद गणनाच्या कामिनी राममूर्ती भवतारका दलित्य क्षिती वामनमूर्ती विक्रम सगुणा देवना जगत्या जगजीवना वसुदेव देवकी नंदना बाळांगणा बाळ तुकाला लोटांगणी मज ठाव द्यावा ही चरणी. तुकाराम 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 पुंडलिका वरदे वरिष्ठ की ज्ञानदेव एकनाथ सद्गुरु ब्रह्मचारी महाराज की जय.
निमकरच्या लग्नात आपली भेट झाली ती, बरोबर आहे?
फेकून घ्या ना, म्हणजे नाव येते दादा.
पाहताय का तुम्ही सध्या?
तिथं नको ठेवू ना मधात. तिकडे जायचंच नाही आता आपल्याला. एकदा हात लावून दिला की मग तिथं जायचंच नाही बिलकुल.
मी जयंत कदरे, श्री मुरलीधर ब्रह्मचारी महाराज संस्थान याचा गेल्या अठरा वर्षापासून मी या ठिकाणी अध्यक्ष म्हणून काम करतो आहे. आणि श्री ब्रह्मचारी महाराजांचं हे एकशे पंचावन्न पुण्यतिथी महोत्सव आहे. या ठिकाणी आपल्या maharashtra भूषणच नव्हे तर राज्य देशाचं भूषण असे डॉक्टर पंजाबराव देशमुख, तसेच राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, तसेच वैराग्यमूर्ती गाडगे बाबा यांच्या माध्यमातून ही या ठिकाणी यात्रा सुरू करण्यात आलेली आहे. तदनंतर श्री संत अच्युत महाराज यांनी एकूण पन्नास वर्ष व त्यानंतर आता सध्या श्री संत सचिनदेव महाराज या ठिकाणी से आपलं प्रवचन देत आहे. गावकरी मंडळी आणि ट्रस्टी मंडळ आणि या महाराजांचे भाविक भक्त जे आहेत ते विदेशातसुद्धा आहेत, अनेक दूरदूरून या प्रसंगासाठी या ठिकाणी येत असतात. तसेच या ठिकाणी यावर्षी ज्या मुलींचे लग्न झालेले आहेत अशा मुली आपल्या पाहुण्यांसकट या आजच्या दिवशी या ठिकाणी येत असतात, असं या ठिकाणचं वैशिष्ट्य आहे. आणि हा जो महाराजांच्या याच्यामध्ये महापंगत आहे, जो महाप्रसाद भेटतो त्याच्यामध्ये धावत जाऊन वाढण्याची पद्धत आहे आणि धावत जाऊन वाढण्याचं काम हे या गावकरातील शूरवीर मुलं, तरुण तडफदार मुलं हे या ठिकाणी करत असतात. अशा वेळेला आमच्यासारखे ऐंशी वर्षाचे सुद्धा जे वयोवृद्ध आहेत ते सुद्धा अगदी तरुण बनतात, तरुणाच्या चपळीने त्या त्या ठिकाणी काम करीत असतात. अनेक धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी होत असतात. सोबतच हा जो महा महापंक्तीचा जो प्रसाद आहे हा एकतीस क्विंटल गहू, सात क्विंटल तांदूळ आणि अठरा क्विंटल भाजी आणि तीन क्विंटलचा बुंदा आणि बेचाळीस तेलाचे डबे आणि हे महाप्रसाद बनण्याचं काम आज दुपारी जे चार वाजता सुरू झालं तर उद्या दुपारीच त्या ठिकाणी संपणार आहे. असं चोवीस तास अहोरात्र साधारणतः साठ सत्तर लोकं प्रसाद बनवण्याचं काम या ठिकाणी करीत आहे आणि अशा याच्या माध्यमातून हे अन्नदान होत असते. महाराजांनी आम्हाला शिकवलं आहे की आपण अधिकाधिक अन्नदान करावं, अशी ही सात्विक अशी यात्रा आहे. अनेक धार्मिक कार्यक्रमासोबतच या ठिकाणी बाराही महिने अन्नदानाचा उपक्रम हा चालत असतो.